तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे आणि काय डेट फिक्स झालेली आहे का नाही झाली आहे, सर्व इन्फॉर्मेशन सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. जे तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार, नव्वद लाख शेतकऱ्यांना मिळणार मिळणार आहे तो नमो शेतकरी योजनेचा हप्ता. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का तो हप्ता कधी मिळणार आहे, सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे का सर्व शेतकरी काय करत आहे, नमो शेतकरी योजनेचा जो तुम्हाला लाभ मिळ मिळालेला आहे, पहिले तुम्ही जे हप्ते घेतलेला आहे तो हप्ता सर्वात पहिले तुम्हाला मिळाले होता, पण आता या हप्त्याला थोडा टाईम लागत आहे आणि काही प्रॉब्लेम काही अडचणी येत आहेत. जर की जसे की पाहू शकता भारत सरकारच्या काही छोट्या मोठ्या योजना असतात, जसे की पाहू शकता माझी लाडकी बहीण योजना निघालेली आहे, माझा लाडका भाऊ निघाला, अशा मोठ्या मोठ्या योजना निघाल्या. त्यानिमित्त काय झालेलं आहे माहिती आहे, भारत सरकार तुमचे पैशाचा ट्रान्सफर कधी करणार, सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन जे मी सांगणार आहे ते तुम्हाला पाहायचे आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे तो कधी मिळणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला इथं नमो शेतकरी योजना चौथा इन्स्टॉलमेंट एकही शेतकरी वंचित राहणार नाही. तर मित्रांनो आता शेतकरी पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यानंतर आप शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी जी योजना आहे चौथा हप्ता अद्याप मिळाला नाही, संदर्भात काय अपडेट आहे आपण सविस्तर पाहूया. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का ही अपडेट अजून आलेली नाही आहे. कुठल्याही प्रकारची योजना जसे की जे योजना चालू आहे त्यांना सर्वात जास्त काय आहे मानधन दिले जात आहे. तर जे नमो शेतकरी जो चौथा हप्ता आहे तो आता तुम्हाला कधी मिळणार आहे सर्व काही माहिती आता तुम्हाला याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढच्या टॉपिकमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले जे नमो शेतकरी हप्ता घेणे आहे तुमची के वाय सी कंप्लीट करायची आहे. तर के वाय सी कुठे करायची आहे सर्व काही तुम्हाला पाहायचे आहे. तर मित्रांनो पाहू लाभार्थी शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्ड जोडले असावे बंधनकारक आहे. तर मित्रांनो पाहू शकता बँक खात्याची ई के ई के वाय सी पूर्ण केलेली पाहिजे. प्रधानमंत्री किसान योजना शेतकरी लाभार्थी असावे. तर मित्रांनो पाहू शकता या या सर्व अटी शेतकऱ्यांना मंजूर कराव्या लागतील. तर मित्रांनो तुम्हाला माहित आहे का नमो शेतकरी योजना लाभ मिळेल केव्हा मिळेल तुम्हाला, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, जे तुमचं बँक खातं आहे, जे बँक पासबुक आहे, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं त्यांची के वाय सी कंप्लीट करा. के वाय सी काय असतं तिथे तुमचा मोबाईल नंबर ॲड करू शकता किंवा तुमचा आधारला लिंक जे आधार लिंक झाले नाही बँकेला ते बँकेमध्ये जाऊन तुम्ही काय करू शकता तिथं के वाय सी कंप्लीट करू शकता. आणि तेव्हाच तुम्हाला काय ऑगस्ट महिन्यामध्ये मोदीजी काय आपले महाराष्ट्र दौऱ्यावरती महाराष्ट्र दौरा विदर्भामध्ये आल्यानंतर आपला दौरा कंप्लीट झाल्यानंतर मोदीजी खुद आपल्या खात्यामध्ये बटन दाबून पैसे टाकणार आहेत. त्यांच्या हाती सर्व काही असते. नमो शेतकरी असो, किसान पी एम किसान योजना असो, कुठलीही योजना असो शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिले नरेंद्र मोदीजी काय करतात माहिती आहे का, तो हप्ता त्यांच्या हात त्यांच्या हाताने काय करतात ट्रान्सफर करतात. आणि शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाची म्हणजे आनंदाची बातमी होणार आहे की ऑगस्टमध्ये तुमचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. तर मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुम्ही काय करता व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत, प्लीज सबस्क्राईब करा. त्यासाठी मी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला, तुम्हाला सर्वात पहिले त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाहिजे डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्ही काय करू शकता त्या या व्हिडिओला न पाहिल्यानंतर तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता आणि त्याच्यावर सर्वात पहिले तुम्हाला काय ते अपडेट आणि इन्फॉर्मेशन माहिती तुम्हाला त्या व्हिडिओवर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो नमोचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे म्हणजे एक ऑगस्टपासून तर तुम्हाला तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या नंतर कधी मिळू नंतर नाही, तुम्हाला आधी मिळू पंधरा ऑगस्टच्या आधी आणि एक ऑगस्टच्या नंतर तुम्हाला कधी पण नमोचे नमो शेतकरी योजनेचा जो लाभ मिळणार आहे तो चौथी किस्त मिळणार आहे ती तुम्हाला तुरंत मिळणार आहे. ते कोण टाकणार, नरेंद्रजी मोदी तुमच्या खुद खात्यात टाकणार. त्यांचा दौरा आता येणार आहे. कुठे येणार आहे? तो महाराष्ट्रामध्ये येणार आहे. मी तुम्हाला बार बार सांगतो, कारण महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाईल, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्ही तुमचा खाता जो नमोचा हप्ता तुम्ही काढू शकता आणि तुम्हाला जो जमा झालेला पैसा आहे तो तुमच्या सीधा खात्यामध्ये, त्यासाठी तुम्हाला ओनली काय करायचं आहे, के वाय सी कंप्लीट करायची. के वाय सी कंप्लीट केल्यानंतर तरच तुमचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब जरूर करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला असेच इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ मिळतात. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.